मशिदीसमोर मोठा आवाज नको असं म्हणत पुण्यात मुसलमानांनी गणपती विसर्जन मिरवणूक थांबवल्याची घटना घडली आहे. यावेळी जमावाला शांत करताना मात्र पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. जळगाव गणेश विसर्जन मिरवणुकीत दगडफेक प्रकरणी जिल्हा पोलीस उपाधीक्षक देवराम गवळी यांना निलंबित करण्यात आलंय. यावेळी गणेश भक्तांवर लाठीचार्ज देखील करण्यात आला होता. रायगडच्या पाली खोपोली मार्गावर भीषण अपघात झालाय. या अपघातात तिघेजण जागीच ठार झालेत. परळीजवळ कानसळ इथे स्कूल बस मोटारसायकलला समोरून धडक दिली आहे. या अपघातात मोटारसायकलवरून प्रवास करणारे तिघेजण गाडीवरून फेकले गेले आहेत. यात तिघांचाही मृत्यू झालाय. पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचलंय. तिघांचे मृतदेह जांभूळपाडा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आलंय. या मार्गावरील वाहतूक सुरळीत आहे. नाशिक रोड उड्डाणपुलावर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. नाशिक रोड येथील दुचाकी चालक अमित राजेंद्र मिश्रा याचा ट्रकच्या धडकेत जागीच मृत्यू झालाय. नाशिक रोड येथील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर खड्ड्यांमुळे अपघात घडल्याची माहिती समोर येते. अमित मिश्रा दुचाकीवरून जात असताना खड्डे चुकवत असताना ट्रकने अमितच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करून ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात रस्त्याशेजारी असणाऱ्या जंगलात बुधवारी मानवी कवटी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली आहे. यावेळी रस्त्याशेजारी असलेल्या जंगलात मानवी कवटी आढळून आली, तर त्याच जंगलात एका झाडाला दोरी लटकल्याची देखील पोलिसांच्या निदर्शनास आली. या ठिकाणी पोलिसांना एक बॅग सापडली असून रेनकोट देखील सापडलाय. नेमका हा सापळा कुणाचा आहे हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी हा पुरुष जातीचा सापळा असल्याचं बोललं जात आहे. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील सुसरी या ठिकाणी दुर्मिळ असणारा ब्लॅक पॅन्थरचा वावर असल्याची घटना समोर येते. खेड शहरातील एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या फार्म हाऊसच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली असून यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. खरं तर दुर्मिळ असणाऱ्या ब्लॅक पॅन्थरचा वावर खेड तालुक्यात आढळून आल्यानं वनविभाग देखील कामाला लागलाय. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी या फार्म हाऊसवर भेट देऊन यासंबंधी अधिकची माहिती घेतली असल्याचं वृत्त समजतंय. या ठिकाणी वनविभाग नजर ठेवून असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाल्याने याची गांभीर्याने दखल वनविभागाकडून घेण्यात आली आहे.
मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली असून जयचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं शवविच्छेदन अहवालातून समोर आलंय. हृदयविकाराच्या धक्क्यानं जयचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आला होता. मनसे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये 30 जुलैला राडा झाला होता. त्यानंतर जय मालोकार या मनसे कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. नाशिकमध्ये एकाच कुटुंबातील तिघांनी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण नाशिक शहर हादरलं असून या कुटुंबाने एकाच वेळी आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल का उचललंय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे कुटुंबियांनी आणि आमदारांनी नाशिकमधील एका खासगी कंपनीविरोधात आरोप केल्याने या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. विजय माणिक सहाने, ज्ञानेश्वरी विजय सहाणे आणि त्यांची 9 वर्षांची मुलगी अनन्या विजय सहाणे या एकाच कुटुंबातील तिघांनी आपलं जीवन संपवल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. ठाण्यात मुंडकं छाटून केलेल्या हत्येचा खुलासा झाला असून आईवरून शिवी दिली म्हणून आरोपी प्रशांत कदमनं सुपरवायझर सोमनाथचं मुंडकं छाटून हत्या केली आहे. क्राईम सिरीज पाहून त्याने ही हत्या केल्याचं निष्पन्न झालंय. आईवरून कोणी शिवी दिली की प्रशांत आक्रमक व्हायचा. सुपरवायझर सोमनाथनं प्रशांतला कामावर असताना आईवरून शिवी दिली होती. याच रागातून प्रशांतनं सुपरवायझर सोमनाथ सिदगीर याची हत्या केल्याचं उघड झालंय. पुण्यातील मिरवणुका बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास संपल्यात. पुण्यातील प्रमुख 4 रस्त्यांवरून या मिरवणुका निघाल्या होत्या. मानाच्या गणपतीसह इतर मंडळं या मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणूक संपल्यानंतर अलका चौकामध्ये स्वच्छता मोहीम राबवली गेली आहे. गेले 28 तास हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होता. मनपा स्वच्छता विभागाकडून स्वच्छता राबवून हा रस्ता वाहतुकीसाठी खुला झालाय. गणेशोत्सव राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. मात्र बाप्पाला निरोप दिल्यानंतर भक्तिभावानं बाप्पाला वाहिलेलं फुल हार हे इतरत्र पडतात. याच्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होतो. हेच निर्माल्य एकत्रित करून त्यापासून खत निर्माण करण्यासाठी एक उपक्रम समर्थ भारत व्यासपीठ आणि Rotary Club of Thane Garden City Thane महापालिका यांच्या माध्यमातून राबवला जातोय. जवळपास 32 टन निर्माल्य एकत्रित केलं असून यापासून खत निर्माण करून विविध सोसायटींमधील बगीचांच्या मशागतीसाठी हे खत दिलं जाणार असल्याचं सांगितलं जात आहे.